सर्वांना नमस्कार. चला सावली पेरूया या उपक्रमांतर्गत आज मॉडेल स्कूल जिल्हा परिषद शाळा जत नंबर 1 या ठिकाणी इयत्ता पहिली ते पाचवीच्या 600 विद्यार्थी व 100 पालकांनी एकूण 700 प्लास्टिकच्या पिशव्या खत व मातीने भरून त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या झाडांच्या बिया रोपण करून आज सर्वांनी या 700 झाडांची संगोपन चांगल्या पद्धतीने होईल यासाठीचे नियोजन तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री राम फारकांडे साहेब, शिक्षण विस्ताराधिकारी आदरणीय श्री अन्सार शेख साहेब, केंद्रप्रमुख श्री संभाजी कोडक सर, शाळेचा संपूर्ण शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी माननीय गट शिक्षणाधिकारी यांनी सावली पेरूया या उपक्रमाची सविस्तर माहिती सर्व विद्यार्थ्यांना करून दिली. त्याचबरोबर या झाडाचे महत्त्व आणि भविष्यकाळात येणाऱ्या परिणामांना सामोरे जाण्यासाठी, आव्हान पेलण्यासाठी वृक्षारोपण गरजेचे आहे, असे आवाहन माननीय अन्सर शेख साहेब, शिक्षण विस्ताराधिकारी यांनी केले. यावेळी सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सर्वांनी मोठ्या जोमाने ही संपूर्ण आज लावलेल्या बियांचे रूपांतर रोपांमध्ये करून नक्कीच एक वर्षांमध्ये त्याची चांगली रोपांची वाढ होईल, या पद्धतीची भूमिका सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी घेतली. धन्यवाद.